पुसद येथे 17 डिसेंबर रोजी महाआक्रोश मोर्चा मृतक श्याम शेषराव राठोड व पीडित लक्ष्मण शेषराव राठोड यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुसद उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर महाआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात महागाव तालुक्यात काळी दौलत खान येथील श्याम शेषराव राठोड यांची 3 डिसेंबर 2021 ला निर्घृण हत्या करण्यात आली व मृतकाचा सख्खा भाऊ लक्ष्मण राठोड यांच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. या आरोपींना कठोर शिक्षा मिळावी व पीडित कुटुंबाला न्याय मिळावा याकरिता या महाआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा याकरिता निष्णात सरकारी वकिलाची नेमणूक करावी, आरोपीला फाशीची आणि सह आरोपीला जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी, पीडित कुटुंबाला 25 लाख रुपयांची तात्काळ मदत शासनाने करावी व कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत नोकरी देण्यात यावी, भटक्या जाती जमाती समुदायाला ॲट्रॉसिटी प्रमाणे संरक्षण देण्यासाठी कायद्यात स्वतंत्र तरतूद करावी या मागण्या करण्यात आल्या. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावण, विदर्भ न्यूज, पुसद.